Good morning Arvik. अय्यो, उठल्या उठल्या स्माइल करतोय. सहाच वाजलेत आणि लगेच उठलाय. रात्री लय गरम होत होतं त्याला, त्याच्यामुळे त्याने त्याचे कपडे काढलेत सगळे आणि छान झोपला मस्त. मला वाटलं झोपतं का नाही, पण छान झोपला. काय रे, कुठं आलाय तू? कुठं आला? झाली झोप तुझी? झाली?
त्याला सांगितलं लवकर झोप, त्याला कॅडबरी देणार, त्याला कॅडबरी द्यायला लागणार म्हणून लवकर झोपला होता.
घरी एवढ्या लवकर कधीच नाही उठत अर्णव, आज सहा वाजताच उठलाय. आणि हा बघ, हा
झोपून दिलं नाही.
पण कधी कधी
बरोबर त्याच्या टायमिंगला उठलाय आर्विक.
आणि
आर्विक काय
अर्णवने रात्रभर झोपून दिलं नाही.
सिद्धी अजून झोपलीये, आर्यमाऊ पण झोपलीये आणि हे तीन नमुने जागे.
राऊंड मारा.
अर्णवसाठी साठी स्पेशल नाश्ता नाचणी तयारी केली आम्ही आताच. हा लागलाय आम्हाला बोगदा, संपला, छोटासाच होता
मॉर्निंग एव्हरीवन.
आमचा हा डुग्गू. डुग्गू, तू कधी उठला? तू ब्रश केला? मग कधी करणार आहे? आता करणार आहे ना? बाय कर, बाय. आम्ही फायनली पोहोचले उज्जैनला आता आणि आम्हाला ही गाडी दिली आता, त्याच्यात आम्ही एवढे सगळे जण आहोत. Bye bye. चला तर मग बघूयात आपण आता. अर्णवची तब्येत अचानक खराब झाली, त्यामुळे कसा चेहरा किती सुकलाय. काय होतंय अर्णव, आता बरं वाटतंय का?
हा, थोडं बरं.
थोडं बरं वाटतंय ना? हमको घुमाने के लिए. भैया आपका नाम क्या है? ह्या रूम्स दिल्यात आम्हाला. आता इथं जाऊन आम्ही रेडी होऊन येणार आहे लगेच. तर पाहूयात मग रेडी झाल्यावरती कुठं जातोय आम्ही. सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी हे जेवण आहे आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी तिकडे खिचडी आहे. आताच आम्ही जेवण केलं, खिचडी खाल्ली आणि सिद्धी त्यांनी जेवण केलं आणि आता आम्ही निघालोय महाकालच्या दर्शनासाठी. सगळे रेडी झालेत आणि आता चाललोय आम्ही महाकालच्या दर्शनासाठी. चला, आपला ड्रायव्हर आलाय का बघूयात.
आता आम्ही आलोय गडकालिका माता मंदिर मध्ये. गर्दी आहे आज, श्रावणी सोमवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. गडकालिका माता मंदिर. ओम नमः शिवाय. गणेश मंदिर, श्रीमान गणेश मंदिर. आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे उज्जैनला. सगळ्याच मंदिरात खूप गर्दी आहे. आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती जगन्नाथ धाम. गोमाता आहेत ना? आर्विक, सॉरी आर्नव. आताच आमचं दोन मंदिरातलं दर्शन छान झालंय. आ, गर्दी होती पण पटकन झालं. पण आता काय माहिती दुसऱ्या मंदिरात किती वेळ लागतोय. आता कुठं चाललोय?
काळ भैरव, काळ भैरवनाथ.
आता सिद्धी आमची अगोदर आली होती त्यामुळे सिद्धीला माहिती आहे. आम्ही सगळे फर्स्ट टाइमच आहोत त्यामुळे आम्हाला काही एवढं माहिती नाही. नेक्स्ट टाइम आम्ही आल्यावरती सगळं सांगू. आर्विक कसा बसलाय आईकडे. आर्विक, आर्विक,
अरे चंदू,
खूप ऊन आहे. आम्हाला वाटलं पाऊस वगैरे असेल पण पाऊस तर थेंब पण नाहीये, इतकं जास्त ऊन आहे.
ए चंदू.
आता आम्ही आलो आहोत काल भैरवनाथ मंदिरामध्ये. इथे पण खूप गर्दी आहे. अर्णव आणि सिद्धी कुठे गेली? इतकी गर्दी आहे, आर्विक राहू नाही शकत, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहे. ते त्यामुळे आम्ही आता आमच्यासाठी लिंबू सरबत घेतलंय सगळ्यांसाठी. आम्ही आलो आहोत मंगलनाथ मंदिरमध्ये.
ना सापडत नाही.
खूप मोठा स्पेस आहे मंदिरामध्ये. चला अर्णव, इकडे कावड यात्रा अशा पद्धतीने प्रत्येक जण कावड यात्रा काढून जातात, त्याला कावड यात्रा म्हणतात. ते सगळेजण असे जातात. ते खूप जण आम्हाला असे दिसले.
आरती होती बघ ती.
असं वाटतंय आळंदी सारखं वाटतंय ना, सेम
हा मंदिर ते कारल्यात.
सेम असं आळंदी सारखं वाटत. आता आम्ही चाललोय महाकालच्या मंदिरात. आता सगळे मंदिरं फिरून झालेत आमचे, पण ते त्यांची कावड यात्रा असल्यामुळे खूप गर्दी आहे, रस्ते पण बंद आहे, गाड्या आतमध्ये जात नाहीये. एक दोन किलोमीटर चालत जायचंय. आणि आर्विक तर झोपलाय आता. चला तर मग आता काय चालत गेल्याशिवाय पर्याय नाहीये. आपल्या इकडं आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि ह्यांच्या इकडं श्रावणातला आज चौथा म्हणजे शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे इकडं. त्यांचा श्रावणी सोमवार हे लवकर चालू होतात आपल्यापेक्षा. खूप लांब चालत यावं लागले आम्हाला. आलोय आम्ही महाकालेश्वर उज्जैन बाबा की नगरी दर्शनासाठी चाललोय आता आम्ही. आतमध्ये अलाउड नसून व्हिडिओसाठी. आर्विक झोपला होता पण आता मंदिरात आलोय तर उठला. आर्विक कुठे आलाय तो? बाप्पाला. हर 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 हर. दर्शनाची रांग आहे, पटपट दर्शन होत आहे म्हणतात ते. चला मग पटकन. मंदिराचा पूर्ण परिसर खूप प्रसन्न वाटलं मंदिरात आल्यावरती. त्यात आज श्रावणी सोमवार, त्यात शब्दात पण सांगू नाही शकत की किती छान वाटत. भगवान शंकरजी. खूप गर्दी आहे इथं फोटो काढण्यासाठी.
आता वाजले सात, अजून एक तासाने आरती आहे. आठ वाजता आरती असते. तुम्ही बघू शकता, हा आहे संध्याकाळचा व्ह्यू महाकाल. सगळ्याच आमचं खूप छान दर्शन झालं. आता आम्ही चाललोय जिथं आमच्या बॅगा ठेवल्यात त्या गार्डन मध्ये, आणि त्यानंतर आम्हाला जेवण आहे आणि नंतर आम्ही रेल्वेने घरी जाणार आहे. सो बाय बाय. रबडी स्पेशल आहे और हे मसाला दूध. हे सब शॉपिंग मार्केट. आम्हाला पण असंच दर्शन झालं.
अर्णवचा फोटो काढायला थांबलो होतो आम्ही, त्याला वरून चाललो होतो आणि आज पळायला
तो कुठे येतोय भैया न्यायला?
आणि कसली मजा आली.
आज आ आज बाळाले
ए दमले का तुम्ही सगळे?
आता आम्ही चालत चालत चाललोय.
येईल ना तो न्यायला. विवेकला लागली होती भूक, आई त्याला घेऊन गेली तिकडं. गाडी आली आमची आणि इथं आलोय आम्ही. इथं आर्विकसाठी खाण्या खायला घ्यायला. त्यांना म्हणलं डाळ भात कर, वाटून पाहिजे ना आम्हाला. ते बोलले देतो म्हणून. रात्रीचे वाजले ते बारा आणि आमची साडेबाराची एकची ट्रेन आहे. आता आम्ही चाललोय परत त्याच गाडीने. आता दिवसभर काय नाही वाटलं, पण जरा थोडी सर्दी कसं दुखतंय आणि अर्णवला आता बरं वाटतंय. सगळे चालले. चला आता ट्रेन मध्ये बसल्यावर एक video. Good night, bye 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 Ujjain. हे काय बरं? गुरुद्वारा, गुरु नानक घाट गुरुद्वारा आहे.
आता इथं मंदिर होत, ते गेलंय माग.
तुला बरं वाटत नव्हतं ना आता?
हा, आता मी महाकालचं दर्शन घेतलं तर मा- माझं सगळं दुखणं पडून गेलं.
महाकालचं दर्शन घेतल्यामुळे तुझा आजार पळून गेला.
हा,
बोल जय महाकाल.
जय महाकाल.
परत कधी यायचं उज्जैनला?
नेक्स्ट टायमिंगला.
पप्पांना घेऊन, पप्पांना घेऊन.
हा.
हे बघ कसे त्रिशूळ लावले ते.
वा.
नाही दिसत. आम्ही आलो आता स्टेशन वरती आणि अजून ट्रेन यायला किती वेळ आहे सिद्धी?
अजून एक एक तास, एक वाजता येणार आहे.
साडेबारा वाजले असतील, अर्धा तास. आरविक झोपलाय सिद्धी तिकडं. गर्दीच गर्दी, जास्त गर्दीत चढू नका, आपलं सावकाश चालू काय. फायनली ट्रेन आली आणि आम्हाला आमची जागा पण मिळाली.
आता फायनल.
आता चाललोय आम्ही ऑन the way Wagholi. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye, good night. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आमची उज्जैनची ट्रिप कशी झाली ते नक्की सांगा. Bye bye.